2025चा हा शेवटचा ग्रहण आहे आणि चंद्रग्रहणापेक्षा सूर्यग्रहणाला अधिक महत्त्व आहे, त्यामुळे ही सुवर्ण संधी. स्वामी समर्थ गुरु माऊली की जय, श्री परमपूज्य मोरे दादा की जय, श्री गुरु माऊली की जय. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे हा खूप चांगला महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की तसे माझे सगळेच व्हिडिओ महत्त्वाचे असतात, पण तुम्ही बघत नाही, हा असं असतो. पूर्ण व्हिडिओ नक्की बघत चला, माहिती घेत चला, कारण यावर्षी तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघितलं ना आणि समजून घेतलं तर नेक्स्ट टाइमला तुम्हाला बघायची गरज नाही, सगळ्या गोष्टी आपोआप समजतात. आपण ना फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, मोबाईल, फालतूचे व्हॉट्सअप यामध्ये आपण तासन तास देत असतो, पण एक 10 मिनिटाची व्हिडिओ आपण जर असेल तर आपल्याला वाटतं बरे बापरे 10 मिनिटाचा व्हिडिओ आहे, पण तो काहीतरी नॉलेज तुम्हाला देत असतं. ठीक आहे, जरा असंच मी काहीतरी महत्त्वाचं बोलत असते आणि त्यामुळे जो आहे तो व्हिडिओ लांब होतो. तर चला आजची व्हिडिओची सुरुवात करूया. आता बघा, सूर्यग्रहण आहे, इतका शुभ संयोग आहे ना, मी ऑलरेडी सांगितलेलं तुम्हाला, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते की हा जो पितृपंधरवाडा आहे खूप चांगला आहे. चंद्रग्रहण झालं त्यापासून पितृवाडा आपलं जे आहे पितृपक्ष सुरू झालं आणि त्यानंतर संपतो केव्हा सूर्यग्रहण. सूर्यग्रहण केव्हापासून लागणार आहे, तसं 10 वाजून 59 मिनिटं म्हणजे 11 म्हणा की 1 मिनिटं जर झालं तर 11 10 आपलं जो सूर्यग्रहण आहे तो चालू होतो. आणि याच्या आधी 12 तास आधी जो आहे तो सूतक लागत असतो आपल्याला. मध्ये आपल्याला नियम जर इच्छा असेल तुम्हाला तर पाळायचं, पाळलेले नियम ही चांगलंच राहणार आहे, पण स्पेशली गर्भवती स्त्रियांनी नियम पाळायलाच हवं. आणि त्यानंतर 10:59 पासून चालू होणार आहे आणि 3 वाजून पहाटे 3 वाजून 23 मिनिटापर्यंत हा ग्रहण राहणार आहे. ग्रहण काळ इतका पुण्यकाळ असतो आणि त्यातही त्यात चंद्रग्रहणपेक्षा सूर्यग्रहण ह्याला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे कमीत कमी वेळामध्ये तुमचा जो जप आहे, तुमची जे साधना आहे तो सिद्धीला जात असते. तुम्ही जे काही मंत्र जप, एखादा मंत्र सिद्ध होत असतो. मंत्र केव्हा सिद्ध असतो, जेवढी संख्या दिलेली आहे, जसं स्वामी समर्थ आहे, षडाक्षरी मंत्र आहे, 6 लाख जर तुम्ही याचा जप केला तर हे मंत्र सिद्ध होतो. तसं प्रत्येक मंत्राचं वेगळे वेगळे संख्या असते, कोणाचं 10 लाख, कोणाचं 27 लाख, कोणाचं 50 लाख, कोणाचं 49 लाख, अशा प्रकारे वेगळं वेगळं असतो. तर जर तुम्हाला लवकरात लवकर मंत्राची सिद्धी करायची असेल तर, आणि मंत्र सिद्ध झाल्यानंतर तुमची मनोकामना जी आहे ते मंत्र म्हणला तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी, एखाद्या वस्तूसाठी, एका इच्छेपूर्तीसाठी, तर तो लवकरात लवकर होतो. मंत्र सिद्ध केल्यानंतरचा हा प्रभाव असतो. म्हणून आपला प्रयत्न असतो की आपला मंत्र जो आहे तो सिद्ध व्हावा. आता कमीत कमी वेळेमध्ये जर तुम्हाला करायचं असेल मंत्र सिद्ध तर तुम्ही सूर्यग्रहणाचा फायदा घेऊ शकता, कारण या ग्रहण काळामध्ये 10:59 म्हणजे 11 पासून 3 ते 20 म्हणजे ऑलमोस्ट 4.5 तासाचा तुम्हाला जो वेळ मिळत असतो त्यामध्ये प्रत्येक वेळेला म्हणजे माळ न घेता तुम्ही फक्त कंटिन्युअसली मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला लवकरात लवकर सिद्धीला जाते, कारण ग्रहण काळामध्ये जेव्हा तुम्ही एक माळ करत असता तर त्याला लाख पटीनं त्याचा तुम्हाला फळ मिळेल. एक माळ जर तुम्ही जप केला म्हणजे 1 लाख तुमचे जप झाले. इतका पॉवरफुल हा ग्रहण असतो. त्यामुळे माझी ही तळमळ असते एखादी वस्तूसाठी. बघा, आपल्याला जर बुद्धी पाहिजे असेल तर आपण सरस्वतीची पूजा करत असतो किंवा गणपती बाप्पाची पूजा करत असतो. आपल्याला जर आरोग्य पाहिजे असेल तर आपल्याला काय पाहिजे, आरोग्य पाहिजे किंवा मोक्ष पाहिजे, मुक्ती पाहिजे, तर आपण भगवान शंकरची प्रार्थना करत असतो. हां, तशाच प्रकारे आपल्याला प्रत्येक जे मंत्र आहे, मंत्र डिपार्टमेंट वेगळं असतो आपल्याला, तर मंत्र डिपार्टमेंट वेगळं आहे. आता तुम्हाला प्रत्येक, फक्त जास्त मी व्हिडिओ मोठा करणार नाही. हे बघा, मंत्र विभागामध्ये जर तुम्हाला पैसा पाहिजे, जो की जास्तीत जास्तीत जास्त डिमांडेबल असतं, प्रत्येकाला हवं असतं. जर तुम्हाला पैसा पाहिजे किंवा नोकरी पाहिजे, पैशाशी रिलेटेड, धनसंपत्तीशी रिलेटेड, तुम्हाला घर पाहिजे, बंगला पाहिजे, कार पाहिजे, पैसा पाहिजे, नोकरी पाहिजे, प्रमोशन पाहिजे, जे काही धनाशी पैशाशी निगडीत जसं काही तुम्हाला पाहिजे असेल, मिळत नसेल, तुम्ही खूप प्रयत्न करत आहे पण तरीही मिळत नाही. बघा, प्रयत्न तर पाहिजे, असं नाही की आपण बसू ना दिवसभर रात्रभर फक्त मंत्र जाप करू किंवा पारायण करू आणि जर अभ्यास नाही केला, म्हणजे त्या गोष्टीसाठी आपण तळमळीनं जर त्याला प्रयत्न नाही केला, बरोबर, तर ते सगळं व्यर्थ असतो. फक्त पूजा केल्यानं काही होत नाही. कर्म हा सर्वात महत्त्वाचा आहे. कर्म करा, कर्म करावंच लागणार आहे, उगं बसून काहीच होणार नाही. त्यामुळे जर तुम्ही इमानदारीने खूप निष्ठेने खूप प्रयत्न करत असताल तरी पण तुम्हाला जर ते होत नसेल, म्हणजे जर प्रमोशन, पगार वाढ किंवा धन घर होत नसेल किंवा एखादं काही तुमच्या मनातलं जे काही असेल प्रमोशन वगैरे ते जर होत नसेल तर तुमच्यासाठी मी सांगत आहे, एकतर विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे आपल्याला, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. हेच कंटिन्युअसली तुम्हाला जर एकच विषय हवा पाहिजे तर तुम्ही कंटिन्युअसली 3, 4, 4.5 तास आणि जागा, काही होत नाही. एक दिवस जर उशिरा झोपलो तर काहीच फरक पडत नाही. हां, इंडिया पाकिस्तानचं जर मॅच असेल तर तुम्ही रात्रभर जगता का नाही? बरोबर जगणार, त्यावेळेला सांगायची गरजसुद्धा पडत नाही आणि हसत खेळत तुम्ही जगणार आहे. मग हे तुमच्या आयुष्यासाठी तुम्ही नाही करू शकणार का एवढं? जगा, 4, 4.5 तास काही हरकत नाही, जगा. आणि यानंतर हे जे माळ आहे या मंत्राचा कंटिन्युअसली आपल्याला जप करायचा आहे. माळ न घेता जप करा, कारण आपल्याला 4, 4.5 तास आरामशीर करायचं आहे, तर किती का माळ होत नाही, तुम्हाला टेन्शन नाही. जर माळ नाही तरी पण जप करा, माळ घेऊन जप करू शकता, पण माळेची गरज नाही असं माझं म्हणणं आहे, इच्छा तुमची. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कमलात्मक मंत्र, नव्वार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे कमलात्मक मंत्र, ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. त्यानंतर ओम श्री महालक्ष्मी नमः याचा बी तुम्ही जाप करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याचा जाप करू शकता.
लक्ष्मी गायत्री मंत्र जे आहे, ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात याचा जाप करू शकता. म्हणजे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पैशाशी रिलेटेड प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, 99 मंत्र, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम श्री महालक्ष्मी नमः, त्यानंतर कमलात्मक मंत्र, इतके मंत्राचा तुम्ही जप करू शकता. माळ इच्छा असेल तुमची तर 11 माळ एक मंत्र, 11 माळ, 11 माळ, प्रत्येकी 11 माळ करू शकता. नाही आहे तुम्हाला फक्त एक मंत्रही तुम्ही जर कंटिन्युअसली म्हणलं ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः पूर्ण 4.5 तास तरी काय हरकत नाही. एकच मंत्र म्हणलं पुढे 4.5 तरी काय हरकत नाही. 11-11 माळी प्रत्येकी मंत्राचं जप केलं तरी काय हरकत नाही. फक्त साधना करायचं आहे, मंत्र जाप करायचा आहे, इतकाच लक्षात ठेवा. कोणताही मंत्र करा. त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की मला आरोग्याशी रिलेटेड प्रॉब्लेम आहे, माझ्या घरामध्ये खूप मोठा आजार आहे किंवा आजारी व्यक्ती आहे, जसं कॅन्सर आहे, TB आहे किंवा हार्ट ट्रान्सप्लांट आहे, अशी इतर प्रकारचे असाध्य जसे आजार आहे, त्यासाठी तर तुम्हाला मंत्र म्हणायचं असेल किंवा कोणी असेल किंवा तुम्ही स्वतः नेहमी आजारी येत असाल, आरोग्याशी निगडीत जरी काही प्रश्न असतील तुमचे, तर त्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा तुम्ही जाप करायचा आहे. आणि महामृत्युंजयचा जाप तुम्ही करताना कोणताही मंत्राचा जाप करा, तुम्ही अगरबत्ती लावायची आहे आणि देवाकडे दिवा लावायचा आहे. अगरबत्ती जेव्हा तुम्ही लावत असता तर जे आपण मंत्र म्हणत असतो ते व्हायब्रेशन्स त्या अगरबत्तीमध्ये जात असतो. आणि महामृत्युंजय मंत्राचा स्पेशली जर तुम्ही जाप करत असाल तर त्यावेळेला तुम्हाला जे पाणी घ्यायचं आहे का तांब्यामध्ये, त्यामध्ये मधली हे जे 3 बोटं आहे, मधली अंगठा आणि ही करंगळी सोडून मधली 3 बोटं त्या पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि त्यानंतर मंत्र जाप आपल्याला कंटिन्युअसली करायचा आहे. कारण तो मंत्र जाप केल्यानंतर व्हायब्रेशन्स तर जाणार आहे, अगरबत्तीमध्ये भी जाणार आहे आणि त्या पाण्यामध्ये सुद्धा महामृत्युंजयचा मंत्र जो आहे ते व्हायब्रेशन जात असतात आणि तो जो पाणी आहे तो तीर्थ म्हणून तयार होतो. आणि जो आजारी व्यक्ती आहे त्या आजारी व्यक्तीला रोज हा जो तीर्थ आहे चमचा चमचा पाजवायचा किंवा स्वतः तुम्ही पिऊन घ्यायचं, प्रत्येकाला घरामध्ये द्यायचं. जर आरोग्याशी निगडीत काही प्रश्न असेल तर तुम्ही 4-4.5 फक्त हा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधना मृत्योर्मुक्षीय मामृता, हे मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर आरोग्यासाठीच तुम्हाला अमृत संजीवनी मंत्र सुद्धा आहे, यामध्ये मी सगळं तुम्हाला देणार आहे. अमृत संजीवनी मंत्र तुम्ही म्हणू शकता, महामृत्युंजय मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, अमृत संजीवनी मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, संजीवनी मंत्र तुम्हाला यामध्ये म्हणायचा आहे. इतके मंत्र जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे आरोग्यासाठी, आरोग्याचा प्रश्न असेल. आता बघा, विवाहासाठी तुम्ही जर प्रयत्न करत असाल की तुमची विवाह होत नाही आहे, खूप तुम्ही प्रयत्न करता आहे, पण तुमच्या घरामध्ये आता हे विवाहासाठी तुम्ही तुमच्या मुलांसाठी सुद्धा करू शकता, आईवडील स्वतः आपल्या मुलांसाठी करू शकतात की माझ्या मुलांचं लग्न व्हावं म्हणून. आणि त्यानंतर पण जे काही तुम्ही या काळामध्ये साधना करणार आहे, जर तुम्ही हे संकल्पयुक्त तुम्ही जर ही साधना केली तर त्वरित फलदायी तुम्हाला हे ठरणार आहे. मनी संकल्पच्या आधी साधना करायची आहे ना मनाप्रमाणे, तर मस्तपैकी ग्रहण सुरू होताच, जेव्हा ग्रहण स्पर्श होतो तेव्हा आपल्याला स्नान करायचं आहे, स्वच्छ चांगले कपडे घालायचे आहे, नेसायचे आहे, केस वगैरे स्त्रियांनी केस वगैरे विंचरून हळद कुंकू लावून सुसंस्कृत महिलांसाठी आपल्याला देवासमोर बसायचं आहे. धूप दीप दिवा अगरबत्ती धूप वगैरे लावायचा आहे. त्यानंतर संकल्प करायचा, यासाठी आरोग्यासाठी संकल्प करा, विवाहासाठी संकल्प करा, संतानासाठी संकल्प करा. प्रत्येक जे तुम्ही ग्रहण काळामध्ये सेवा करणार आहे त्यासाठी संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला जे आहे ते लवकरात लवकर त्याचा फळ मिळणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही विवाहासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर बघा, ओम दुम दुर्गे मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा असं म्हणून तुम्हाला हा मंत्र विवाहासाठी मंत्र हा म्हणायचा आहे या काळामध्ये. आणि याचा तुम्ही हवनसुद्धा करू शकता की एखादं छोटंसं तुम्ही हवन पेटवलेलं आहे, हवन जर इच्छा असेल तर तुम्ही हवनसुद्धा यामध्ये करू शकता, तुपाचा हवन तुम्ही करू शकता. आणि हे आहे विवाहासाठी मंत्र. आणि त्यानंतर आहे आपल्याकडे मंत्र आपल्याकडे भरपूर आहे, खूप चांगले चांगले आहे हृदयविकारासाठी. त्यानंतर सर्व रोगनाशक मंत्र आहे, कोणत्याही प्रकारचा असाध्य रोग असेल तर त्यांच्यासाठी आहे सुद्धा. अच्युत अनंत गोविंदम नामोच्चारण भेषजात नश्यंती सकल रोग सत्यम सत्यम वदाम्यहम अशा प्रकारचा हा मंत्र आहे. सर्व रोगनाशक मंत्र आहे हा. गुगल करा, मी फोटो देणार आहे इकडे, ते मंत्र तुम्ही म्हणा, म्हणजे जे काही रोग असतील असाध्य ते सगळे निघून जाणार आहे. पण आरोग्यासाठी जर म्हणलं तर ते पाण्याचा तुम्ही तीर्थ तयार करून त्या जो आजारी व्यक्ती आहे त्याला पाजू शकता. आणि यानंतर आहे संतान गोपाळ मंत्र. आता काही जण संतानासाठी प्राप्त करत आहे, प्रयत्न करत आहे. आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी बघितलं, आपण आरोग्यासाठी बघितलं मंत्र, त्यानंतर आपण विवाहासाठी आपण मंत्र बघितलं. आणि आता हे संतान गोपाळ मंत्र म्हणजे जो पुत्र प्राप्तीसाठी जर विचार करत असाल तुम्ही तर संतान गोपाळ मंत्र आहे आपलं. देवकी सुतम गोविंदम वासुदेव जगतपते देहि मम तनयं कृष्ण त्वामहं शरणागतः हा संतान गोपाळ मंत्र आहे. कंटिन्युअसली या मंत्राचा तुम्ही जप करा. आता यामध्येही तुम्ही अजून एक करू शकता की कंटिन्युअसली पण संकल्पयुक्त करा, जेणेकरून याचा फल तुम्हाला लवकरात लवकर मिळावं. संकल्प करा संतान प्राप्तीसाठी आणि त्यानंतर जे मंत्र आहे तुम्हाला ते कंटिन्युअसली 4-4.5 ते तास आहे ते तुम्हाला कंटिन्युअसली म्हणायचं आहे. आता तुमचा एखादा शत्रुनाश आहे, बघा इकडं कॅन्सरसाठी पण यामध्ये मंत्र दिलेला आहे. आणि शत्रुनाश मंत्र, एखादा तुम्हाला शत्रू आहे, शत्रू तुम्हाला खूप त्रास देत आहे, म्हणजे तुम्ही खूप वैतागून गेलेला आहे, तो काही ना काहीतरी तुमचं काम खराब करत असतो, नाव खराब करत असतात सोसायटीमध्ये, अशा प्रकारचे जर शत्रू आहे, शत्रूचा भय आहे तुम्हाला, तर त्यासाठी काय आहे मंत्र, उदगादयमादित्यो विश्वेन सहसा सह द्विषन्दमहं रन्ध्रयन्मो अहं द्वेष तेरधम, हा असा हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही कंटिन्युअसली म्हणा, खूप चांगला आहे.
आता यामध्ये तुम्हाला जर कर्जबाजारी खूप झालेलं आहे, म्हणजे सगळं काही करून मी तुमचं जर कर्ज मिटत नसेल तर त्यासाठी सुद्धा मंत्र आहे. ओम गणेश शरणम छिंदी छिंदी वरेण्यम होम नमः फट. आता हा प्रकारचा हा मंत्र आहे. मी फोटो देऊन देणार आहे तुम्हाला. प्रत्येक मंत्र वेगवेगळ्या कार्यासाठी कार्यरत असतात. तुम्हाला आयुष्यामध्ये एखादी गोष्टीचा खूप जास्त जर त्रास असेल तर तुम्ही या ग्रहण काळाचा फायदा घ्या आणि त्या काळामध्ये जे जे प्रश्न आहे तुमचे त्यांच्याशी निगडीत जे काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रश्न असतील त्या प्रश्नाशी निगडीत तो मंत्राचा जाप करा. 4 4:30 काहीच होत नाही, एक दिवस थोडं उशीर झोपल्यानं काहीच होत नाही. तर कसं वाटलं काही नाही, तर ह्या मंत्र आपल्याला या ग्रहण काळामध्ये म्हणायचा आहे आणि याचा पुरेपूर आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. ही नम्र विनंती आहे. श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाला हे जे व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती, जिकडे पाहिजे तिकडे जे सोशल मीडिया आहे सगळीकडे हा व्हिडिओ व्हायरल करून टाका, जेणेकरून की प्रत्येकाचे जे प्रश्न आहे ते सुटत असतील. बघा, तुम्ही दुसऱ्यांचं जर भलं करणार आहे तर देव तुमचं नक्की भलंच करणार आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसं वाटलं?